मादी आहे कडक.
हा, ही मादी आहे. जवळजवळ नऊशे ग्रामची असेल एक पीस.
हा
हा, आठशे नऊ नऊशे ग्रामची असेल भरपूर.
आपण लास्ट टाइम आलो तेव्हा काहीतरी एक किलोचा होता, एक दीड किलोचा होता, दोन किलोचा पण होता.
एक किलोचा होता. हा, हा, एक किलो जवळजवळ नऊशे नव्वद ग्राम.
हे बघा नऊशे.
एक किलोमध्ये पाच बसणार आहे. एक किलो त्यापेक्षा थोडी मोठी झाली.
ओके, हे पाच
आपला हात एवढा असते हा.
मोठी आपल्या जे खाडीमध्ये मिळतात ते बघा,
खाडीची, हा हा आहे खाडीचा माल, कोकणातल्या खाडीचा.
काळेवाले खेकडे.
हो,
आपल्या रत्नागिरीतून येतो माल.
रत्नागिरी, श्रीवर्धन. एक किलोला दोन ते तीन पीस.
दोन ते तीन
त्या हा जवळजवळ अर्धा किलोची वरचा पीस असेल हा.
बघूया आपण.
अर्धा किलोची वरचा, सहाशे ग्रामचा एक पीस आहे.
सहाशे ग्राम आहे.
हा, एकदम भरलेली गाभोळी,
हे बघा मादी आहे, भरलेले एकदम, अंडीवाले अंडीवाले बरोबर.
लाखेची अंडीवाली, इटावाली म्हणतात ना.
हां, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी दिलीप आहे इकडे आणि इकडे दीपू आहे आणि आम्ही आता आहोत ना ते मुंब्रा ईस्टला. लास्ट टाइम मी आहे ना मागे पावसाळ्यामध्ये आम्ही गेलो होतो एस आर के क्रॅबवाल्याकडे गेलो होतो. तर बऱ्याचशा यांना कमेंट आल्या होत्या त्या व्हिडिओच्या खालती की तिथे आपण जायचं कसं. तर आज तुम्हाला तिथपर्यंत कसं जायचं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवणार आहे. तुम्ही एवढा चांगला सपोर्ट केलात त्या व्हिडिओला, त्यामुळे आता पुन्हा एकदा एक व्हिडिओ बघ घेऊन आलेला आहे तुमच्यापर्यंत. आणि आज जाऊन बघणार आहोत आपण खेकडे वगैरे काय रेट आहे आजचा.
इडली वडे, इडली वडे.
आणि आम्ही बरंच असं दिलीप वगैरे आम्ही आहे ना मार्केट वगैरे फिरत असतो, तर बरेचसे मार्केट आम्ही फिरलो आहे. ससून डॉग असेल, अजून भाऊचा धक्का. खेकड्यांचा रेट आहे ना, हा खेकड्यांचा रेट इकडे खूप स्वस्त आहे.
हे कल्याणला
म्हणजे तिकडे आहे ना त्या त्यापेक्षा इकडे थोडं स्वस्त आहे. तर आज दिलीप आला आहे खेकडे घेण्यासाठी. आणि आता श्रावण पण सरला आहे, माझा अजून बाकी आहे, पण ह्याचा काय उपवास वगैरे नव्हता, तर बोललो आज खेकडे खायचे आहेत. तर बोललो चल जाऊया एकदा परत एकदा एस आर के क्रॅबवाल्याकडे.
इडली वडे.
हे बघा, हे आहे मुंब्रा स्टेशन. इकडे ईस्टला आलात ना, इथेच आहे रिक्षा वगैरे लागतात. अमृतनगर सांगायचं, अमृतनगर, अमृतनगरला आपल्याला सोडतात. शादी महल हॉल आहे तिथे, ती गल्ली आहे, तर तिथे आपल्याला सोडतात. ओ भारी होतं ना सीन. कबूतर इकडे चणे खात आहेत. हे बघा, इथून आपल्याला इथनं रिक्षा भेटतात ज्या अमृतनगरला घेऊन जातात आपल्याला. पंधरा रुपये शेअरिंग आहे. हे बघा, रिक्षावाले आपल्याला इथे सोडतात. आणि ही इकडे आहे शादी महल हॉल गल्ली,
अमृतनगर पुढे कौसा लागला.
अमृतनगरला आलेलं आहे. इथे असं मार्केट आहे. हे बघा, या गल्लीतून असं सरळ चालतच राहायचं, शेवटपर्यंत जायचं आपल्याला. इथेच लेफ्ट साईडला शादी महल हॉल आहे. हा बघा, ही अशी गल्ली आली. तिकडे बाहेर उतरलात अमृतनगरला की अशी ही गल्ली सरळ आली, पुढे चालत जायचं. लेफ्ट साईडला इथे हा शादी महल हॉल आहे. हे बघा, इथे आहे शादी महल हॉल. हा पूर्ण रोड आणि शेवटपर्यंत जायचं आपल्याला चालत.
हे बघा, असं सरळ यायचं इकडून आणि ईशानगर आसमा टावर म्हणून विचारायचं, कोणीही सांगेल इकडे. S R K crab, मोठे मोठे खेकडे असतात आणि रिजनेबल रेटमध्ये ते पण. जाऊया. हे बघा, आपण आता आहे ना आसमा टावर जिथे आलेला आहे. हे बघा इथे S R K crabs आणि इथे आतमध्ये आपल्याला सर्व प्रकारचे खेकडे पाहायला मिळत आहेत. हे बघा, जे लाईनीमध्ये आहेत. दिलीपाला खेकडे घ्यायला. हो हो, हा किती असेल? हाय सलमान भाई, कसे आहेत?
दादा काय बोलता? हा मी मस्त, तुम्ही बोला.
मस्त, मजेत.
Yes yes.
अच्छा, लास्ट टाइम आपण व्हिडिओ बनवला ना, बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या होत्या की घरपर्यंत कुठपर्यंत मिळू शकते डिलिव्हरी मुंबईमध्ये?
हां हां. डिलिव्हरी दादा तुम्हाला ऑल ओव्हर बॉम्बेमध्ये डिलिव्हरी आहे. फक्त एवढं आहे का चार्जेस तुम्हाला पे करावे लागतील.
ओके ओके,
जेही चार्जेस असतील डिपेंड आहे, एरिया एरिया अकॉर्डिंग डिपेंड आहे. म्हणजे कुठे मागवताय, ठाणे, कळवा, डोंबिवली, शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे डिपेंड आहे की कुठे मागवताय तुम्ही, त्यावर त्या हिशोबाने डिलिव्हरी चार्जेस असतात.
बरोबर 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 बरोबर. ओके. मुं जर तुम्ही मुंबईमध्ये जवळ असाल ना तर तुम्हाला ते डिलिव्हरी चार्जेस पण परवडेल.
कळवा, डोंबिवली हे जवळजवळ आहे.
हां,
शंभर दीडशे रुपयेवाले, त्यात किती किलो मागू शकता तुम्ही, शंभर दीडशे रुपये.
बरोबर बरोबर. आणि अजून जर लांब मागवताय दादर वगैरे या साईडला तर जरा डिलिव्हरी चार्जेस थोडा वाढतो.
फिफ्टी रुपीज सेवन्टी रुपीज वाढतो.
ओके, तर त्यापेक्षा इथे शॉपवरती आला तर तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये खेकडे वगैरे बघायला भेटतील.
हो, ते पण जमेल. हां, ते पण बरं पडेल. उलट तुम्हाला व्हेरायटीज बघावा म्हणजे बघायला भेटतील.
हो, आणि जे पाहिजे ते खेकडे तुम्ही घेऊन जाऊ शकता इथून.
प्लस अरे हो हो हो.
तर आज कोणत्या साईजमध्ये आहेत आणि रेट वगैरे काय असणार आहे आज?
आज आपल्याकडे तुम्हाला दाखवतो आता. हा रेट वगैरे हे आहे मीडियम साईज.
मीडियम साईजमध्ये.
मीडियम साईज एक किलोला जे सहा बसतात ना, हे ते किलोला सहावाले क्रॅब्स आहे, मीडियम साईज.
ओके, किलोला सहा बसतात ना? हे बघा, नर आहे.
हां, हे नर आहे सगळे.
हो, बरोबर.
तुम्हाला व्हेरायटी मी नरची दाखवतो पहिले. ते एक किलोमध्ये पाच बसणार आहे, एक किलो.
ओके, हे पाच.
त्यापेक्षा थोडी मोठी झाली, आपला हात एवढा असते हा.
मोठी साईज आहे.
हां, किलोला पाच.
अच्छा, आणि ते काळेवाले खेकडे नाही त्या टायमिंगला?
काळे खेकडे आता ते <clears throat> उपवासानंतर मागवणार आहे.
ओके, आता सगळं श्रावण चालू आहे, बरोबर.
हां, म्हणजे कोकणातला हा श्रावण पण आहे, प्लस आता गणपती आहे का मला आता.
गणपतीनंतर खातात बरेच जण.
हा आहे आहे ते दाखवतो.
आहे ना, ठीक आहे, ते पण आपल्याला बघायला मिळेल.
कोकणातले क्रॅब जे म्हणतात ना, कोकणातले खेकडे, ते
ओके, आपल्या जे खाडीमध्ये मिळतात ते बघा,
खाडीचे. हा हा आहे खाडीचा माल, कोकणातले खाडीचा.
काळेवाले खेकडे.
हो,
आपल्या रत्नागिरीतून येतो माल.
रत्नागिरी, श्रीवर्धन, कोकण पट्ट्यातनं कुठनं पण जिथे अवेलेबल असेल तिकडनं मागवतो आपण ते.
ओके ओके, हे बघा नर आहे, साईज बघताय तुम्ही, मस्त मोठी साईज आहे.
मोठी साईज आहे, एक किलोला चार बसतील. पाव किलोची साईज आहे, एक किलोला चार बसतील.
एक किलो चार. आपण त्याचे हे बघू शकतो किती ग्राम आहे ते.
हां हां, बघू शकता ना, अडीचशे तीनशे ग्रामच्या मध्ये असेल, तीनशे ग्राम.
बघा, तीनशे ग्रामपर्यंत भरला एक.
एकच पीस तीनशे ग्रामचा आहे.
बरोबर.
त्यात साईजेस दुसरे पण आहे. मीडियम साईज झाली झाले मीडियम साईज.
ओके, ही मीडियम साईज आहे.
हां, मीडियम साईज जास्ती एक किलोला सात पीस बसतील, सात एक पीस बसतील किलो.
हे थोडे एक किलोमध्ये जास्त भरतील. सात पीस,
दीडशे ग्रामची साईज आहे जवळजवळ ही.
दीडशे ग्रामची साईज आहे.
हो हो.
ओके, अजून आपण इकडे पण खेकडे बघतोय.
अजून हे जम्बो साईज दाखवतो तुम्हाला. ही झाली मोठी साईज, एक किलोला दोन ते तीन पीस.
ओ, दोन ते तीन
हा हा जवळजवळ अर्धा किलोची वरचा पीस असेल हा.
बघूया आपण.
अर्धा किलोची वरचा, सहाशे ग्रामचा एक पीस आहे.
सहाशे ग्राम आहे.
हा, यात कॉमन साईज चारशे ग्रामची कॉमन साईज असते.
ओके,
जम्बो साईज हे किलोला दोन, हे किलोला तीन पीस, तीन पीस चारशे चारशे ग्रामची साईज असेल ती.
हे बघा सगळे मोठे मोठे खेकडे आहेत. ओके, हे तीन पीस बसतील ना?
चारशे ग्राम जवळजवळ.
तीनशे नव्वद, जवळजवळ चारशे ग्राम.
हा, चारशे ग्रामची. हो, सव्वा किलो तीन पीस असं आहे.
हो, ओके. अच्छा, अजून आपल्याला आता ह्या वेळेस अंडेवाले भेटतात का आता?
आता तुम्हाला दाखवतो. हा, अंडेवाले आता टाइमच आहे.
माद्या.
हा, माझे माझे अंडेवाले गाबेवाले
आणि आता ह्या वेळेस काही भरलेले खेकडे मिळतात हा?
टाइम सेम.
<laughs> टाईम आलेला आहे आता.
आता हे अमावस्याच्या टायमाला हा जवळजवळ एकदम भरलेली गाबोळी,
हो, हे बघा मादी आहे, भरलेले एकदम अंडीवाले, अंडीवाले.
लाखेची अंडीवाली, इटावाली म्हणतात ना ते फुल भरलेली आणि गॅरंटीवाली, शंभर टक्केची गॅरंटी.
बरोबर. हां, बरोबर बरोबर. हे बघा इकडे सर्व या साईडला पण आहेत. हे वेगळे आणि हे वेगळे आहेत ना?
हा पूर्ण फिमेलचा स्टॉक आहे. हा, आहे आता तर सॉर्टिंग करायची बाकी आहे.
Okay, female.
मी चेक करून काढ काढतोय आता.
Okay
मांसवाले वेगळे आणि मांस प्लस अंडेवाले वेगळे.
okay okay.
हा, मी एक मोठी साईज दाखवतो.
अच्छा, आता स्टार्टिंग.
हा, एकदम
ओके, हो, मोठी साईज, बिग साईज, बिग.
पकडू का तुम्ही पण हातात?
हो, मादी आहे, कडक.
हे झालं. हा, ही मादी आहे. जवळजवळ नऊशे ग्रामची असेल एक पीस.
हा, आपण लास्ट टाइम आलो तेव्हा काहीतरी एक किलोचा होता, एक दीड किलोचा होता, दोन किलोचा पण होता.
हा, आठशे नऊ नऊशे ग्रामची असली पाहिजे. एक किलोचा होता. हा हा, एक किलो जवळजवळ नऊशे नव्वद ग्राम.
हे बघा नऊशे नव्वद ग्राम आहे. इकडे साईज बघा,
पकडू का
हा, मग तसं नका बघू, नीट पकडा.
असं नाही त्याला पकडायची हे असते.
असो तोडलं तर पूर्ण नुकसान होऊन जाईल.
बघ इकडे असे खालती पकडायचं. हा दाखव असं.
बघ, असा समुद्र भेटतो आपल्या बरोंडीमध्ये.
हो, हम्म, बरोंडीमध्ये भेटतो. आपण पकडला होता एवढा.
हा.
मस्त
मोठेवाले किंग साईज.
किंग साईज एकदम.
त्याचे यापेक्षा मोठे पण असतात, सव्वा किलो, दीड
हा.
बरोबर.
किलोचा. हा,
हे बघा असं वेगवेगळ्या साईजमध्ये आहेत.
अर्धा किलोचे येतात, पावणा किलोचा असतो पीस.
अर्धा किलोचे पण आहे. हा पण एक मोठा आहे.
हा, ती पण फिमेलच आहे, मोठी मादी आहे,
हम्म, हे बघा
जम्बो साईजची एकदम.
जम्बो साईज आहे एकदम.
हो,
खेकडे आपल्याला सगळे गॅरंटेड मिळणार, एकदम भरलेले.
गॅरंटी गॅरंटी म्हणजे मांसवाले कोणाला पाहिजे मांसवाले तर मांसाने भरलेले खात्रीचे काढून देतो, पोकळ माल देत नाही त्यात.
बरोबर बरोबर बरोबर.
हा, आणि अंडेवाले तर आपली स्पेशालिटी आहे.
ओके.
हा, अंडेवाले
आणि शॉपचं टायमिंग वगैरे काय असतं? आणि
आपल्या शॉपचा टायमिंग आहे सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत.
रात्री नऊपर्यंत.
हा, नऊपर्यंत.
आणि थोडा लवकर खोलतो ना संडेला?
संडेला लवकर आठ ते नऊ. संडेला हो, सकाळी आठ ते रात्री आठ वाजेपर्यंत.
ओके. बंद नाही ना कधीच?
नाही नाही, कधीच बंद नसते.
कधीच बंद नाही.
फक्त शुक्रवारी नमाजाच्या टायमाला दोन तास बंद असते बस, बाकी ऑल डे चालू.
ओके ओके ओके. सलमान भाईचा मी नंबर देतोय स्क्रीनवरती, तुम्ही आलात तर कॉन्टॅक्ट करा. आणि बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की तिथपर्यंत जायचं कसं आणि डिलिव्हरी मिळेल की नाही आमच्या इथपर्यंत, तर तुम्ही कॉल करून विचारू शकता.
डिलिव्हरी हो, कॉल करून तुम्ही डिलिव्हरी चार्जेस विचारू शकता.
हो बरोबर बरोबर
तुमचा एरिया कोणता आहे ते मला सांगून काय डिलिव्हरी चार्जेस पडेल ते मी तुम्हाला फोनवर सांगणार, किंवा व्हॉट्सअपवर मेसेज जरी करून ठेवला तरी मी तुम्हाला तिकडे डिलिव्हरीचे चार्जेस सांगणार.
बरोबर. आणि हो आणि खेकड्यांची डिटेल्स पण कळेल आपल्याला, त्या दिवशीचा रेट काय आहे.
रेट काय आहे, हां, म्हणजे करंट रेट वेगवेगळे असतात, त्या हिशोबाने मी सांगू शकतो का आजचा रेट काय आहे म्हणून.
बरोबर
आणि एक दिवस आधी बोलून ठेवले तर सकाळी मॉर्निंगला तुम्हाला नऊ दहापर्यंत जे तुम्ही टाईम बोलणार त्या टायमाला तुम्हाला भेटून जाईल क्रॅब्स.
बरोबर बरोबर बरोबर. Thank you time दिल्याबद्दल.
yes yes दादा, येस.
<laughs> आणि मी मागे आलो होतो ना त्यावेळेस माझा आवाज बसला होता, तरी पण व्हिडिओला चांगला तुम्ही प्रतिसाद दिलात.
नाही, चांगला व्हिडिओ बनलेला त्यावेळेस.
हो, नंतर मी बोललो होतो की प्रॉपर मी व्हिडिओ पुन्हा एकदा शूट करेल आणि ॲड्रेस वगैरे काय कसं जायचं इथपर्यंत, तर ते पण आपण बघितलेलं आहे. एकदा ॲड्रेस बोला ना इथला.
ॲड्रेस आपला आहे शादी महल हॉल. मुंब्र्यात एंटर केलं की कोणालाही विचारायचा शादी महल हॉल कुठे आहे, वेडिंग हॉल आहे मोठा.
बरोबर.
शादी महल पासनं तीन मिनिटं डिस्टन्सवर आहे इन्शानगर, शादी महल हॉल इन्शानगर. खेकडेवाला कोणालाही विचारायचं इन्शानगरमध्ये येऊन, कोणाही दाखवेल तुम्हाला.
आणि स्टेशनला उतरल्यानंतर अमृतनगर म्हणून सांगायचं, अमृतनगर ऑटो येतात.
अमृतनगर ऑटोनी येत आहे तर पंधरा रुपये शेअरिंगचा ऑटो आहे, त्याला बोलायचं अमृतनगर, हा, किंवा शादी महल हॉल एवढा बोलायचं त्याला.
बरोबर बरोबर.
तिकडे येऊन मला कॉन्टॅक्ट करायचा, सलमान आम्ही आलोय म्हणून, मी डिटेल्स तुम्हाला कॉलवर सांगणार.
आणि सलमान भाई, आम्ही एवढे मार्केट वगैरे फिरलो ना, रेटमध्ये आहे ना, म्हणजे इथे जो रेट मिळतो तो कुठेच मिळत नाही.
हा, मेन सीन काय दादा माहिती आहे का, कमी रेटमध्ये ना मी ट्राय करतो का चांगला माल, ठीक आहे.
हो, चांगला माल मिळतोय भरलेला.
टायमाला मी पाच पन्नास जास्ती पण घेतो, पाच पन्नास कमी पण घेतो, पण माल चांगला, तुम्हाला गॅरंटी.
बरोबर बरोबर. Guaranteed एकदम खेकडे.
हा, पोकळ माल देणार नाही.
बरोबर
म्हणजे दहा पैकी तुम्ही बाहेर न घेता चार पाच खाली निघतात, पैसे वाया जाण्यापेक्षा तेवढे पैशामध्ये चांगला माल हे आपला प्रोव्हाइड करायचा प्रयत्न आहे पब्लिकला.
बरोबर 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 बरोबर.
हो, आणि केलंय, एवढा फीडबॅक अजून आलाय.
हो, आणि रिपीटेड कस्टमर वगैरे रिपीटेड आहेत.
रिपीटेड ऑलमोस्ट पाच पाच वर्ष झाले, भरपूर कस्टमर रिपीटेड आहे.
हो बरोबर बरोबर
आणि असं कधी झालं नाही का कस्टमरचे कंप्लेंट्स आले का असं असे निघाले तसे निघाले.
बरोबर बरोबर
जेवढं ट्राय केलंय ना मी पाच वर्षात, असं कधी फेल झालो नाही आम्ही.
बरोबर. ओके.
हा, जास्तीत जास्त येस येस घेऊन जातात, प्लस पहिल्यांदा घेतात, बघतात कसं काय, मग बोलून जातात सलमान आम्हाला हे हे लागणार आहे, नेक्स्ट टाइम डिलिव्हरी करून दे, तू पाठवून दे म्हणून, असं आहे.
अच्छा, जास्तीत जास्त लोक इथे येऊन घेऊन जातात. बरोबर. ओके ओके. तर चला, आम्हाला पण खेकडे घ्यायचे आहेत. कोणती साईज बघितले? हे वाली. ओके, बघा आपल्याकडे तीनशे साडेतीनशेपासून पण स्टार्ट असतात, एकदम छोटे वाले, छोटी साईज, पण ती आता नाही आहे.
तीनशे, हा एकदम छोटेवाले, बट सध्या आता कसं श्रावण चालू आहे ना, त्याची सेलिंग नाही आहे माझ्याकडे, श्रावणला सेलिंग नाही, श्रावणला मोठे सेलिंग.
बरोबर बरोबर. आता असे उपवास पण चालू आहेत, आता बरेचसे सगळे कस्टमर गणपती नंतर येणार.
हा, उपवास पण चालू आहे, आता गणपती लागणार आहे. हो, आता दहा दिवसानंतर जोरात, कारण लास्ट टाइम आलेले दादा तेव्हा गर्दी होती दुकानावर आपल्या.
हो हो, गर्दी होती आणि बरेचसे लांब लांबून कस्टमर आले होते.
हो, हा, तर ते स्मॉल साईज नेक्स्ट टाइम दादा आले तर मी दाखवणार स्मॉल साईजचा.
बरोबर. हो, आणि आम्ही आता खेकडे घ्यायला इकडे जातो. आता दिलीप पण बोलला की खेकडे घ्यायला जायचं आहे, तर बोललो चल जाऊया इकडे. कसे खेकडे साईज वगैरे आहे ना बरी?
चांगले आहे, जाड आहे.
मस्त.
हे बघा
कांती शेठ.
खेकडेवाला भडकला. आता दाखव खेकडी घेतलीस ती.
आतमध्ये खेकडी पिशवी काय डबा इडली वडा इडली वडा करत होता करून.
चला मस्तपैकी खेकडे घेऊन झालेले आहेत. चला thank you. आता आम्ही आम्हाला कधी खेकडे वगैरे लागतात ना, आम्ही इकडेच येतो घ्यायला. तर आज दिलीपने ती व्हिडिओ बघितली तर बोलला जाऊया तिकडे खेकडे घ्यायला. तर खेकडे वगैरे घेतलेली आहेत, मस्त मोठ्या साईजमध्ये होते. आणि ह्या टायमिंगला आता कसं श्रावण चालू आहे ना, त्यामुळे छोट्या साईजमध्ये खेकडी नाही आहेत. आता कसं आहे गणपतीनंतर तर कंटिन्यू कस्टमर चालू होते. आता बऱ्याच जणांचे उपवास वगैरे आहे, तर गणपतीनंतर बरीच इथं गर्दी वगैरे होते. तर स्टार्टिंग इथे आहेत ना तरी तीनशे साडेतीनशेपासून स्टार्ट असतात आणि एक किलोमध्ये ना तरी दहा अकरा पीस बसतात. चांगले खेकडे बघा, ते पण गॅरंटीड आहे का, भरलेले खेकडे. तर आम्ही हे बघा मस्त असे खेकडे घेतलेले आहे आणि आम्ही निघालो आहे. तर तुम्हाला कधी यायचं असेल ना, स्क्रीनवरती नंबर देतो आहे, कॉन्टॅक्ट करा आणि मग या. आणि तुम्हाला त्या दिवशीचा काय रेट असेल ना तो म्हणजे तुम्हाला समजेल, कॉल करून या. आणि टायमिंगवर असतो, डेली चालू असतं शॉप. तर चला हा आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू असं कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.